हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे आभारी आहे. काल भरभरून कमेंट केल्या, बऱ्याच जणी रुसलेल्या पण आहे तर रिप्लाय देत नाही म्हणून. तर असं मी काही रिप्लाय तुमचे जे असतात व्हिडिओच्या माध्यमातून देते आणि काही रिप्लायसाठी अगदी मनासून माफी मागते.
सोडा की.
नाही, अजून महिना दीड महिना.
चिकुडी, हे बघा फुल. तुमच्या दादाची सासू दादाला सांगत्या वांगी काढा.
हे काढ की आनंदचा पण.
अनंत चापा घ्या जरा हातात.
तर काय व्हायलंय?
फुलातनी पाणी लय भारी जाऊन बसते. सोडू ना?
हं.
मला कुठं काय येतंय ये
ते तर म्हणून न.
हो? हे पाणी पडते का फुलातनी? चेष्टा पडते.
कृष्णकमळाचा वास बघ इथं पत्र याला.
त्या झाडांना कळ्या किती आल्या जवळून दाखवते.
तर आज थोडंसं तुम्हाला मी पुन्हा एकदा कळी दाखवेन. झाडांचं रुटीन स्टेप बाय स्टेप me share केलं. पहिल्यांदा तुम्हाला कटिंग कशी केली ती दाखवलं. कटिंग केल्यानंतर किती दिवसानं कशी ग्रोथ झाली ती पण दाखवलं. आता त्याच्यानंतर बघा पालवी सगळी फुटून आता कळी कशी आलेली आहे ते पण दाखवत आहे. स्टेप बाय स्टेप रुटीनमध्ये झाडांना कोणताच खत, फक्त जो खत आम्ही दाखवतो तोच खत वापरत असतो, अन्यथा इतर कुठलंही काहीही वापरत नाही. हे नवीन आणलेलं होतं ना त्यावेळेला कोकोपीट आणलेला खत आणि आपली माती वाळू वगैरे याच्यामध्ये ही झाडं लावलेली होती. ही नवीन आणलेली होती मागून. तर याला पण बघा आता किती सुंदर कळी आणल्यानंतर सुद्धा थोडंसं छटिंग केली ती, सॉरी कटिंग केली ती, कारण का आम्हाला वा म्हणजे पाहिजे तशी ग्रोथ दिसत नव्हती. आणि ग्रोथ जर नाही दिसली ना तर आठ दिवसात लगेच कात्री घ्यायचं आणि कटिंग <laughs> कट करत बसायचं.
काही अशी दोन ऑनलाईन मागवलेली आहेत ना, त्यांना आता कुठेतरी व्यवस्थित पालवी फुटलेली आहे. ती खूप लेट आहेत पण पालवी फुटली आहे. आता हळूहळू त्याच्या कळ्या येतील. मला बघायचं एक निव निळं गुलाब आणि एक हिरवं गुलाब आहे, पण ते म्हणतात ना की थोडंसं लेट घेत आहे, ह्या गुलाबापेक्षा ते खूप लेट घेत आहे. तर बघा, हे वास्तुशास्त्रानुसारच ही थोडीफार ठेवलेली आहेत. बाकी बघा, छोट्या जागेत किंवा फ्लॅटमध्ये वगैरे वास्तुशास्त्र पाळायचं होतं, ह्या गोष्टी खूप इम्पॉसिबल आहेत. पॉसिबल कोणासाठी आहे? हे आमच्यासाठी आहे की पाहिजे तिथं जागा आहे. आणि हे बघा, हे आज केलेलं आहे. जे कलमी झाड असतं ना, काय तर नाव आहे या झाडाचं मला माहीत नाही. मी त्या घरात शिफ्ट झाल्या झाल्या ना मला झाडांचं लय वेड, आणि माझं वेड बघून दादाला पण वेड लागलेलं होतं. त्याच्या आधी दादाला तेवढं वेड नव्हतं, पण ते म्हणतात ना की संगतीचा परिणाम, तसा संगतीचा परिणाम झाला आणि त्यांनी भरपूर झाडं, मी जे म्हणेल ते झाड घेतलं. त्या झाड ते कितीचं आहे, त्याला पैसे दोनशे तीनशे पाचशे पाचशे अशी झाडं त्यावेळेला घेतलेली होती. आणि त्यातलं ते झाड आहे बघा, आणि त्याचं आता वेगवेगळं वेगवेगळं कटिंग करून ना एक तीन चार झाडं बनवली. आणि खरंच सांगते, संगतीचे परिणाम एकमेकावर होतात बरं का. बऱ्याचशा गोष्टी दादाला आवडत नव्हत्या, पण ते नंतर आवडायला लागले. आणि बऱ्याचशा गोष्टी मला आवडत नव्हत्या, त्या मला नंतर आवडायला लागल्या. क कधी दादाच्या संगतीत राहिल्यानंतर, म्हणजे नवरा बायकोचा सुद्धा एकमेकाच्या संगतीचा परिणाम होतो. तर ही जी आहे ती ही शेवंता, याला गलाडा पण म्हटला जातो. तर याला सुद्धा तुम्ही बघा, बारीक लक्ष देऊन बघा, कळी किती आलेली आहे. एकदम बारीक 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 अशी कळी आहे. मला सुरुवातीला वाटायचं की ती कळी नसून पानं आहेत किंवा फूट आहे, पण नंतर कळलं की ती कळी आहे.
हे दोन्ही बघा कसं आहे चिकुडी टॅगी याची क्या हो पाहिजे. सकाळ सकाळ भूक लागली आता. चला आता दिवसाच्या रुटीनला सुरुवात झालेली आहे.
तर त्या दोघांना दम निघतोय का बघा. भूक लागली, दूध गरम होईपर्यंत. बघा कसे बसलेले आहेत. चिकूला भूक लागली, द्यायचं टॅग्या, टॅग्याला भूक लागली.
चिकू आल्यापासून ना माझं रुटीनमध्ये ना थोडासा एक हसरेपणा किंवा एक दिलखुशपणा जो आहे तो जास्त चालला आहे. कारण चिकू शक्यतो घरामध्येच असतो. ही दोन्ही जी असतात घरा म्हणजे दुसरं जे आहे ना ते थोडंसं असं ॲक्टिव्ह नाही आहे, शांत शांत असतं. पण चिकूचा स्वभाव असा आहे ना की समोरच्याच्या मनामध्ये घर करणार तो लगेच. आणि एका ताईने तर काल कमेंट केली ती, राग मानू नका आणि वर्ण म्हणते, तर राग नाही, ते मला पण सेम वाटलेलं आणि घरातली पण तशीच म्हणतात की ताई चिकूचे डोळे काळे आहेत, सेम तुझे पण तसेच डोळे आहेत काळे. तर खरं सांगते मी, इतर डॉगींच्या डोळ्यांमध्ये आणि चिकूच्या डोळ्यांमध्ये खूप फरक आहे. मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवेन, पण एवढं मात्र झाले हे माझ्या कामामध्ये ना एक आनंद जो आहे ना घेण्याचा जो प्रकार आहे ना तो जास्त वाढला आहे. का तर चिक्यामुळं. आणि मी काम करताना सतत माझ्या पाठीमागं सतत माझ्या पाठीमागं असतो. मी कचरा जरी भरायला बसली ना तर तो माझ्याकडेला येऊन बसतो. म्हणजे आता बघा, जो ताप आपल्या ह्याच्यात असतो, मी एकटीच घरी असते, मी काहीही काम करू दे, तो फक्त मागं असतो, काहीतरी हरकती करणं, मासूम चेहरा करून बघणं. मग जो दिवस जो असतो ना त्याच्यासंग बोलत वगैरे काम करत वगैरे अशा पद्धतीने घालवते. आणि तो दुसरा आहे ते शांत आहे, असं जास्त मिक्स होत नाही. प्रत्येकाचा आता स्वभाव असतो बघा वेगवेगळा. कालच्या व्हिडिओमध्ये काही कमेंटची उत्तरं दिली आणि ते विचार प्रचंड ताईंना आवडले. काही ताई तर असं म्हणत होते की हो सोना, मी डिप्रेशनमध्ये जाता जाता राहिलेले आहे, मी थोडक्यात ही झालेले आहे. तर येस, माझंही तेच म्हणणं आहे. माझे विचार जे आहेत ते असे असतात की बघा, जगा आणि जगू द्या. मी कोणाचं नुकसान करत नाही ना, माझं कोणी यायचं नाही करायला. म्हणजे ह्या विचाराची मी आहे. मी कोणाच्या वाट्याला जात नाही तर माझ्या कोणी वाट्याला यायचं नाही. मी माझं घर भलं, मी भली आहे तर मग तसंच राहू द्या, <laughs> असं माझे विचार आहेत. तर एवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये एवढंच एक सांगेन की हे लाईफ जे आहे ते वजा होत चाललेलं आहे. तुमचं लाईफ वजा होत चाललं आहे, लक्षात ठेवा. अधिक नाही, आयुष्य कमी कमी होत चाललं आहे. मग आयुष्य कमी कमी होत चाललेलं आहे तर त्याच्यामध्ये ना तुम्ही स्वतःही जगा आणि इतरांनाही जगू द्या. मग ते कुठलंही नातं असू दे. माझं सांगणं एवढंच आहे. आम्हाला ना विचारलं जातं की बाबा तुमच्या घरात एवढी कुत्री मांजरं काय कसलं तुम्ही काय जीवन जगताय, एवढं घर मिळालं सगळीकडे नुसतं धांगडधिंगा असतो त्या कुत्र्यांचा. म्हणजे तुम्ही स्वतःपुरतं बघा, स्वतःचं जगा, काय अवस्था करता. कधी कधी असं बोललं जातं ना आम्हाला, म्हणजे आमच्या ओळखीतले पै पाहुणे जे काही असतात, बरेच वेळेला हसलं पण जातं की आम्हाला एक नाव दिलेलं आहे, आता ते घेणार नाही आहे नाव, असं नाव देतं की ही आहेत आणि ह्यांच्या घरात नुसती कुत्रीन बित्रीन <laughs> असं म्हटलं जातं. तर त्यांना एक मी जवळ सांगेन आणि तुम्हालाही सांगेन की बघा, ह्या आयुष्यामधला सगळा दिवस वजा होत चालला आहे.
आणि या वजामध्ये जगा आणि जगू द्याचं कारण सांगते की तुमच्याबरोबर पशु पक्षी प्राणी निसर्ग जे काय आहे त्यांना पण थोडंसं तुम्ही तुमच्यातलं देत चला, बघत चला. याचं कारण सांगते, हे सगळं क्षणिक आहे, क्षणाचं आहे. मरमर मरून पैसा कमवतो, बंगले गाड्या पैसा अडका सोनं सगळं करतो. एका क्षणात त्याचा मालक दुसरा बनतो, लक्षात ठेवा. एका क्षणात येताना सोबत फक्त कर्म येणार आहे, बाकी कुठलीच गोष्ट येणार नाही. तुमचे शंभर एकर जमीन असू दे नाहीतर दोनशे एकर असू दे, तुमची कितीही प्रॉपर्टी असू दे, अंगावरचा फक्त कपडा आणि काही अशा गोष्टी ज्या तुमच्या फक्त आणि फक्त कर्माच्याच असतील, बाकी तुमचं काही राहणार नाही. तर चांगलं केलं तर नाव निघणार आहे, नाही चांगलं केलं तर नाव पण निघणार नाही आहे. म्हणजे काय आहे, बरोबर काय नेणार आहे? आम्ही कुत्री मांजरं ह्यातनी आमचं जीवन घालवतो किंवा आम्हाला त्या गोष्टी आवडतात किंवा आम्ही होता होईल तेवढं आम म्हणजे आमचं स्वतःचं बघून आम्ही इतरांसाठी हे करतो ना, त्याचं कारण तेच आहे. आता तुम्ही बघा, विमानाचा हादसा झाला, भरपूर सारे हादसे होत असतात. काय आहे त्यांना माहीत होतं का? लाखो करोडोंची संपत्ती असेल मागं, त्यांना माहीत होतं का? किंवा इतर खूप गोष्टी आहेत, माहीत होतं का की पुढं असं होणार आहे, हे राहणार नाही आहे माझं. म्हणून तुम्हाला हे सांगेन की तुम्ही दोन घास खाताय ना आजचा आताचा, जर तुमची तेवढी ऐपत असेल ना त्यातलं दोन घास दुसऱ्याला द्या, मग कोणालाही द्या, ज्याला गरज आहे त्याला दोन घास द्या. ह्याचं कारण एकच आहे की क्षणाचा भरोसा नाही कुठल्याच गोष्टीला. जाताना निदान कर्म तरी घेऊन जाऊ शकतो आपण. आपल्या फॅमिलीमध्ये येणारा प्रत्येक प्राणी जो आहे त्याला आम्ही स्वतःहून एवढाच विचार करतो की बेस्ट लाईफ द्यायचं, बास बेस्ट लाईफ द्यायचं, जगा आणि जगू द्या. म्हणजे काय, घासातला दोन घास देणे. एक निवारा आहे परमेश्वराच्या कृपेने जर मिळालेला आहे तो निवारा तर तो वाटून घेणे. परमेश्वराच्या कृपेने जर मिळालेलं अन्न पाणी आहे तर वाटून खाणे. ह्या गोष्टी थोड्याफार प्रत्येकानं आपल्यामध्ये ठेवा, कारण सगळं क्षणिक आहे. असो, बोलायला गेलं तर भरपूर आहे, फक्त एवढं सांगेन जगा मस्तपैकी आणि जगू द्या इतरांनाही. आणि आता जी भाजी बनवत आहे ना याला आमच्यात वरणा आणि वांगं म्हटलं जातं. कोल्हापूरला ना ही भाजी म्हणजे आवडीनं करतात. मी लग्न होऊन आल्यानंतर आठवड्यातनं तीन ते चार दिवस वरणा आणि वांगच असायचं. मी ते पहिल्यांदा रेसिपी इथं ही केले, अन्यथा आमच्याकडे ना वरण्याची आमटी केली जायची. वांगं जे आहे त्याच्या रेग म्हणजे वेगवेगळे, आम्ही असं एकत्र कधीच केलं नव्हतं. पण इकडं वरणा वांगं जे आहे ते स्पेशल मानलं जातं. कोण त्यात मसाला भरपूर घालतं, आम्ही ना मसाला वगैरे असं जास्त भरपूर घालत नाही आहे. म्हणजे वरणा वांग्याला कोण वेगळा खडे मसाले जे असतात ते भाजून वाटून घालतात. जसं मटणाला मसाला करतात ना, ती कोल्हापूरची लोकं याला करतात मसाला वगैरे. पण मी एकदम साधा, आता आज याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकलं नाही, मी जो आठवड्याभराचा मसाला करून ठेवला आहे ना त्या मसाल्यामध्येच बनवलेलं आणि एकदम छान झालं होतं. थोडं एक्स्ट्रा केलं सध्याच्या वर्कलोडमुळं. असं चला या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला असेल तर मनापासून आभारी आहे. जाता जाता लाईक करा. श्री स्वामी समर्थ.